पुष्टी मार्गीय संप्रदायाचे जनक जगद्गुरु वल्लभाचार्य यांच्या पाचशे सत्तेचाळीसव्या जयंतीनिमित्त मिरवणूक महाआरती संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गुजराती समाज बांधवांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन श्री वल्लभाचार्य यांच्या जयंतीनिमित्त करण्यात येत असते, ज्यात प्रामुख्याने महिलांसाठी विविध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा असे अनेक समाजहित उपक्रम गुजराती समाज बांधवांच्या वतीने राबविण्यात येत असतात. वल्लभाचार्य यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रम राबविण्यात आले. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी दत्त मंदिर परिसरातून भव्य वल्लभाचार्य यांची प्रतिमा मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. यावेळी गरबा दांडिया नाचत गाजत मिरवणूक मोठ्या प्रमाणात भव्य स्वरूपात काढण्यात आली. तर मिरवणुकीचा समारोप गुजराती समाज भवन या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळेस वल्लभाचार्य यांच्या पाचशे सत्तेचाळीसव्या जयंतीनिमित्त छप्पन भोग चढवून या ठिकाणी महाआरती करण्यात आली. तदनंतर भजन सादर करण्यात आले. यावेळी महिलांनी भजन गीते सादर केली. तर त्याचबरोबर वल्लभाचार्य यांच्या जयंतीनिमित्त वल्लभाचार्य यांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेचं बक्षीस वितरण या ठिकाणी करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी श्री गुजराती लाड वाणिक समाज धुळेचे अध्यक्ष सौ सुरेखा वाणी, ललितभाई शहा, शंकरभाई मोदी, प्रमोदभाई शहा, मनोजभाई डिसा, ॲडव्होकेट संजीवभाई वाणी, विनोदभाई गुजराती, डॉक्टर एस के वाणी, शकीलभाई शहा, जितूभाई शहा आदी सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाप्रसंगी गुजराती समाज बांधव, वैष्णव बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सूरज उग्यो आंगणिये, वल्लभ पधार्या मारा उरने आंगणिये, वल्लभ पधार्या मारा उरने आंगणिये, हारे मारा आनंदनी लहर, આજે આનંદની લહેર, આજે વલ્લભ પધાર્યા મારે ઘેર રે, આજે આનંદની લહેર, આજે આનંદની લહેર. તોરણ પતાકા બાંધ્યા રણીએ, તોરણ યમુના કિનારે, સાથિયા પુરાવન યમુના કિનારે, હારે હું તો ફૂલડા વેરાઉ ઘેર રે, આજે આનંદની લહેર મારે ઘેર રે, આજે આનંદની લહેર, આજે આનંદની લહેર. વલ્લભને મારી આપણી હરખાય છે, વલ્લભને મારી આપણી હરખાય છે, મંગળ તોરણ મારી મંડળીઓ ગાય છે, મંગળ તોરણ મારી મંડળીઓ ગાય છે, હારે વાગે વાગે શરણાઈઓના સૂર રે, આજે આનંદની લહેર, આજે આનંદની લહેર, આજે વલ્લભ પધાર્યા મારે ઘેર રે, આજે આનંદની લહેર, આજે આનંદની લહેર. સત્સંગ નાયા ને ઢાળિયા, સત્સંગ નાયા ને ઢાળિયા, જન્મો જન્મના પાપ ઘટાડિયા, જન્મો જન્મના પાપ ઘટાડિયા, હારે મારા મટી ગયા ચોરાસીના ફેર રે, આજે આનંદની લહેર, આજે આનંદની લહેર, આજે વલ્લભ પધાર્યા મારે ઘેર રે, આજે આનંદની લહેર, આજે આનંદની લહેર. માખણ દિવાળી मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, वल्लभ आएंगे, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, वल्लभ आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, वल्लभ आएंगे। स्पर्श करूंगी, चरण स्पर्श करके शीश झुकाऊंगी, चरण स्पर्श करके शीश झुकाऊंगी। मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, वल्लभ आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, वल्लभ आएंगे। वल्लभ आएंगे तो आरती उतारेंगे, वल्लभ आएंगे तो आरती उतारेंगे। खुशी खुशी।
जय श्री कृष्ण. मी सौ सुरेखा वाणी, श्री गुजराती लाड वणिक समाज धुळेची अध्यक्षा. आज श्री वल्लभाचार्यांचा पाचशे सत्तेचाळीसावा जन्म उत्सव आहे. आज धुळ्यातील सगळे वैष्णव एकत्र येऊन हे प्रोसेशन निघालं होतं. सगळ्यांसाठी आज हा पहिला प्रयोग होता की धुळ्यातील सगळे वैष्णव एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही करतो आहोत. हे धुळ्याचं श्रीनाथजी भवन, या भवनमध्ये सगळ्या सुविधांयुक्त असं हे भवन आहे. इथं हा महोत्सव आम्ही साजरा करतोय. आजच्या दिवशी आमच्या महिला स्वतःच्या हातून बनवलेला पदार्थ, असे छप्पन पदार्थ, छप्पन भोग आज केले जातात आणि जन्मोत्सव उजवला जातो.
जय श्री कृष्ण. आज वल्लभाचार्य जयंती होती. महा भगवान महाप्रभू वल्लभाचार्याचा पाचशे सत्तेचाळीसवा प्रागट्य महोत्सव होता, म्हणून आम्ही हे जुलूस आज काढला होता. अं, धुळ्यातले सर्व वैष्णव बांधव आज एकत्र आले आणि आम्ही हे उत्सव साजरा केला.
कुठून कश?
मिरवणूक श्रीनाथजी भवनहून निघून दत्त मंदिर चौक परत आणि परत दत्त मंदिर चौक पासून तर श्रीनाथजी भवन परत आणली.